पाच वाजेपर्यंत क्लासेसमध्ये जॉब करायचो, शिकवायचो आणि पाच वाजता रिहर्सलला जायचो. हे अख्खं वर्ष चालायचं आमचं रिहर्सल. संध्याकाळी पाच वाजले की आम्ही कल्याणला जायचो, रिहर्सल करायचो आणि दहा अकराची ट्रेन पकडून मी भांडूपलाच राहायला होतो आणि भांडूपला रिटर्न यायचो. असं सहा सात वर्ष लागली मला. मला पहिलं ऑडिशन द्यायला चार वर्ष लागली. म्हणजे ऑडिशन मला असं वाटलं की आपण चांगलं ऑडिशन दिलं आहे. स्टार प्रवाहाचीच एक सिरियल होती रुंजी, तिच्यासाठी मला शॉर्टलिस्टेड झालो होतो मी आणि ते पहिलं माझं ऑडिशन होतं की ज्याने मी शॉर्टलिस्टेड झालो होतो तीन चार वर्षानंतर. सो तिथून मग छोटे छोटे रोल्स, मग मोठे मोठे रोल्स, मग सकाळी नऊ ते पाच क्लासेसमधला जॉब, त्यानंतर संध्याकाळी नाटकाचे रिहर्सल्स. मग एक स्टार प्रवाहावर एक नवीन सिरियल सुरू झाली होती लक्ष नावाची, ज्याने खरं तर आमच्यासारख्या ॲक्टरला एक एक्सपोजर दिलं खूप. त्याच्यामध्ये खूप आत्ता जे काही सेलिब्रिटीज आहेत मोठे मोठे, मी अजूनही स्वतःला सेलिब्रिटी मानत नाही, पण अजून जे आज मराठीमधले मोठे मोठे सेलिब्रिटी आहेत त्या सगळ्यांनी त्या लक्षमध्ये काम केलेलं आहे. मग लक्ष जे दोन एपिसोड तीन एपिसोड महिन्याला व्हायचे, त्याच्यामधनं मग थोडंफार अर्निंग व्हायचं. एका एपिसोडमध्ये दहा बारा हजार रुपये मिळायचे. मग महिन्याला तीन एपिसोड झाले की वीस तीस हजार रुपये, म्हणजे महिन्याभराचा खर्च सुटला. मग असं वाटलं की यार नाही आता ठीक आहे, आपण इकडनं एवढंसं अर्निंग होतं आहे, मग आपण ऑडिशनला जाऊया. मग श्रीजी जे अंधेरी वेस्टमध्ये फोर बंगलो, म्हाडा आणि आरामनगर पार्ट वन पार्ट टू हे आमचं डेली रुटीन होतं. सकाळी नऊ दहा वाजता घरातनं निघायचं आणि दिवसभर अंधेरीमध्ये ऑडिशन द्यायचं की त्या दरवाजाला जाऊन नॉक कर, मग तिथे कळलं की तिकडे चालू आहे ऑडिशन, त्या स्टुडिओमध्ये चालू आहे, मग त्या स्टुडिओमध्ये जायचं. मग काही लोक तर सांगायचे की not fit, शक्यतो हिंदीच्या ऑडिशन्समध्ये, कारण त्यांना जसं लुक लागायचं तसं आप कॅरी करणं खूप मुश्किल व्हायचं. कारण गावातनं आलेला मुलगा होतो मी, मला कळायचं नाही की कसं राहायचं आहे, अप मार्केट कसं दिसलं पाहिजे किंवा छान दिसलं पाहिजे किंवा कपडे कसे घातले पाहिजेत. मग हळूहळू हा पण एक सेन्स येत गेला मला. आणि पण मोठं काही होत नव्हतं आयुष्यामध्ये. आठ आठ वर्ष गेले, दोन हजार बारा ते दोन हजार वीस, आणि असं वाटलं की यार आता सहा सात वर्ष गेलेत. माझं एक स्वतःला एक टार्गेट होतं की वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत जर काही झालं आपलं इथे तर करूया. कारण मी ज्यावेळेस ऑडिशन द्यायला जायचो ना त्यावेळेस मला पन्नास पन्नास वर्षाची जी मंडळी आहेत, ॲक्टर्स आहेत, पंचेचाळीस वर्षाची फ्रस्ट्रेटेड आणि ऑडिशन देत आहेत ते आजही, त्यांचं काही होत नाही. आणि मग त्यांच्यासोबत बसल्यावर असं मला, किंवा ज्यावेळेस ऑडिशन झाल्यावर आपण बसतो चहा वगैरे पिण्यासाठी, मला असं वाटायचं की हे पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून करतायत आणि यांचं काहीच होत नाही आहे.
आपल्याला असं आयुष्य जगायचं नाही बॉस. म्हटलं आपलं पंचवीस सव्वीस वर्षापर्यंत जे झालं तर करूया, या ह्या असं आयुष्य आपल्याला बरबाद करायचं नाही आहे. कारण लग्न नाही, फॅमिली नाही, चार चार लोकांसोबत ते रूम शेअर करून राहतात. आणि म्हटलं हे हॉरिबल आहे. मग कधी कधी घरी आल्यावर असा प्रश्न पडायचा, यार काय होणार आहे आपलं, असं झालं तर, आपल्याला ब्रेकच नाही मिळाला तर. सो मी ठरवलं की नाही, आपण पंचवीसाव्या वर्षापर्यंत प्रयत्न करूया, पंचवीस या सव्वीस. आणि माझं झालं की दोन हजार सतरा अठरा खूपदा सिरियलच्या लीड रोल म्हणजे कॉन्ट्रॅक्ट फायनल झाला, हे आता खूप ॲक्टर्स सांगतायत असं, आणि खरं प्रत्येकाच्या बाबतीत हे होतच होतं, मी त्यात एकटा अपवाद नाही आहे. सिरियल मिळाली, कॉन्ट्रॅक्ट झाला, मेजरमेंट झाले, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आपला प्रोमो आहे आणि कळतं की प्रोमोला प्रोमोचा कॉल टाईमच आपल्याला आला नाही. आणि मग दहा दिवसांनी त्या चॅनलचा तो प्रोमो पडलेला असतो. खूपदा झालं. आणि दोन हजार अठरामध्ये असा इन्सिडेंट झाला की एका सिरियलसाठी मी ऑलमोस्ट फायनल झालो होतो. म्हटलं की झालं आहे आपलं सगळं आणि सगळं बजेट वगैरे डन, सगळ्या गोष्टी डन, आणि म्हटलं की चला आता एक फायनली आपल्याला एक ब्रेक मिळाला, एक मोठी सिरियल मिळाली आणि आता आता काय मागे वळून बघावं लागणार नाही आपल्याला. पण <laughs> त्या सिरियलमधनं माहीत नाही की त्या सिरियल त्यांच्या त्याच चॅनलवर आधी एक सिरियल करणारा ॲक्टर, त्याची जस्ट सिरियल संपली होती दोन दिवस आधी, त्याचाच प्रोमो पडला त्या सिरियलमध्ये. आणि मला असं वाटलं की यार मे बी हे फील्ड आपल्यासाठी नाही आहे, मे बी माझ्या नशिबामध्ये नाही आहे, कारण आमच्या फील्डमध्ये सगळंच नशिबावर डिपेंडेबल आहे. म्हटलं की नाही, नसेल मे बी आपल्या नशिबामध्ये. आणि दोन हजार अठरामध्ये मी ठरवलं की आता आपल्याला इथनं बाक माघारी जाण्याचा आता जवळ आलेले आहेत दिवस आणि आपण जाऊया. आणि दोन हजार अठरामध्ये मग मी एक छोटासा बिझनेस सुरू केला माझा. म्हटलं की बघूया एक सायबलटेनियसली एक साईडला माझी बायको मुंबईची आहे, तर तिचं असं झालं की अभि मी गावी नाही येऊ शकत, तर काय करूया आपण. सो मग <clears throat> आम्ही एक हॉटेल सुरू केलं आणि मी लग्न केलं दोन हजार अठराला. आणि दोन हजार एकोणीसपासून दोन हजार अठरानंतर मी कुठेही ऑडिशन द्यायला गेलो नाही. आणि म्हटलं की ठीक आहे, हे इकडे नाही होतं आहे आपलं, तर आपण हा सोडूया ही फील्ड. कारण अख्खं आयुष्य मला फक्त त्या ॲक्टिंग करिअर वर किंवा हे असं स्ट्रगल करत घालवायचं नव्हतं, संधीच नाही मिळत आहे तर मग आपण किती दिवस इथे स्ट्रगल करायचं. एक पॉईंटला माझं झालं की आता नाही होतं आहे, ठीक आहे, सहा सात वर्ष दिली आपण, पंचवीस वर्ष झालं, सव्वीस वर्ष सव्वीसाव्या वर्षी मी म्हटलं की आता आपण नाही करायचं. आणि दोन वर्ष मी ऑडिशन दिल्याच नाहीत. पंचवीस नंतर मी ऑडिशनच दिलं नाही, एकोणीसला दिलं नाही आणि वीसला पण दिलं नाही. आणि कोविड आला. त्याच्या आधी मी असं ठरवलं होतं की आता आपल्याला इंडस्ट्रीमध्ये काय चान्स मिळणार नाही आणि मी सोडून दिलं होतं. म्हणजे दोन वर्ष मी एकोणीस वीस वयाच्या पंचवीसाव्या वर्षानंतर मी ऑडिशन खरंच दिलं नाही आणि मी म्हटलं की नाही, आता आपल्याला नाही करायचं आहे, आपण काहीतरी वेगळं करूया, किंवा मग म्हटलं की काहीतरी स्पर्धा परीक्षा देऊया, काही ना काहीतरी वेगळं करूया. आणि दोन हजार अठराला माझं लग्न झालं. लग्नाची स्टोरी I think सगळ्यांनाच माहिती आहे माझ्या, तर त्याबद्दल आता इथे मी बोलणार नाही. सो लव्ह मॅरेज झालं माझं आणि गावी जाऊन लग्न केलं मी. आणि लग्नानंतर मग म्हटलं की आता प्रपंच सांभाळायचा, संसार सांभाळायचा आणि काहीतरी वेगळं करायचं. थिएटर करायचं हे ठरलेलं होतं माझं, की जे काही मी नाटक शिकलो होतो किंवा जे नाटक मला येत होतं, तर माझं असं झालं की मे बी आता इथून मग मी लातूरला जाईन किंवा गावामध्ये तिथून राज्यनाट्य स्पर्धेसाठी तयारी करेन किंवा कॉलेज कॉलेजमध्ये जाऊन तिथे नाटकं शिकवीन आणि मुलांना प्रिपेअर करेन या फील्डसाठी. जसं आमच्या मराठवाड्यामध्ये किंवा गावाकडे अजूनही नाटक हे रुजलेलं नाही आहे किंवा या अभिनय अभिनय या फील्डबद्दल जे गैरसमज आहेत ते दूर करायचे, असं ठरवलं होतं की आपलं एक काय करूया की क्रिएटिव्हसाठी गावी जाऊन नाटक करूया आणि मुंबईमध्ये राहूया, असं करता येईल. पण दोन हजार वीसला कोविड आलं. कोविड आल्यानंतर सगळंच बंद झालं. मग जे काही मी बिझनेस सुरू केले होते, दोन हजार अठराला पहिलं हॉटेल होतं माझं, दोन हॉटेल झाले होते, परत क्लासेस वगैरे होते माझे, तर छोटा मोठा एक छान बिझनेस चाललेला होता माझा. पण तो कोविडमध्ये बंद झाला. आणि बंद झाल्यावर माझं असं ठरलं की जे काही माझे हॉटेल वर्कर्स होते त्या सगळ्यांना मग त्यांच्या गावी पोहोचवणं. एक चाळीस पंचेचाळीस लोकांचा स्टाफ होता माझ्यासोबत काम करता काम करणारा, तर त्या सगळ्यांना मग गावी पोहोचवणं लॉकडाऊनमध्ये. मग मी पण मग गावी निघून गेलो. आणि असं मला वाटलं की आता सध्या तर एक महिन्याचा दोन महिने, दोन महिन्याचं तीन महिने, चार महिने, पाच महिने, म्हटलं आता माहीत नाही हा कोरोना कधी जाणार आहे आणि कधी काय सगळं सुरू होणार आहे. पण म्हटलं ठीक आहे, आता गावीच राहूया. आणि ठरलं होतं आता काही दिवस आपण गावी राहूया. आणि मग शेती करायला लागलो मी.